ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दाटे बीटमधील शिक्षकांचे ’मूल्यसंवर्धन’ प्रशिक्षण यशवंतराव महाविद्यालय हलकर्णी येथे शिक्षण विस्तार अधिकारी नामदेव माईनकर यांच्या उपस्थित 23 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर या कालावधीत विविध नाविन्यपूर्ण घटक व मार्गदर्शनाने उत्साहात संपन्न झाले. सदर प्रशिक्षणासाठी मार्गदर्शक म्हणून विजय कांबळे, दिनकर तावडे, जयवंत पाटील, यशवंतराव महाविद्यालयाचे प्राचार्य बी. डी. आजळकर यांनी विद्यार्थ्यांमधील मूल्यांचे संवर्धन करण्यासाठी कोणत्या नकारार्थी बाबी टाळाव्यात व कोणत्या सकारार्थी बाबी विद्यार्थ्यांसमोर ठेवाव्यात याचे विविध घटकांच्या अनुषंगाने सखोल मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षणात देवदास भालभर, ज्योती बामणे, स्वाती जोशी, कल्पना पाटील, रीना गावकर, युवराज कागणकर, अशोक भोईटे, दयानंद पाटील, मनीषा गावडे, वैशाली भोईटे, गोपाळ डुरे, जयवंत पाटील या शिक्षकांसह सर्वांनी सहभाग व सादरीकरण करून प्रशिक्षणची रंगत वाढवली. यावेळी चंदगड BRC तज्ज्ञ सुनील पाटील व इतर मान्यवरांनी भेट देऊन प्रशिक्षणाबद्दल समाधान व्यक्त केले. सदर प्रशिक्षण चंदगड पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, सुनीत चंद्रमणी, नामदेव माईनकर व गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील यांचे मार्गदर्शनाखाली झाले. सूत्रसंचालन बाबुराव वरपे यांनी तर आभार सरिता इंगरे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.